कोरोचीत कुमार कन्या विद्यामंदिर शाळेत हुतात्मा शिलालेखास व हुतात्म्यांना अभिवादन. कोरोचे ते ग्रामपंचायत यांच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांती दिन निमित्त व हुतात्मा दिनानिमित्त जिल्हा परिषद कुमार विद्यामंदिर येथे स्थापित करण्यात आलेल्या हुतात्मा शिलालेखास अभिवादन करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या हस्ते हुतात्मा शिलालेखाचे पूजन करण्यात आले व ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मानवंदना व शपथ घेण्यात आली. यावेळेस डॉक्टर संतोष भोरे व ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे यांनी शहीद झालेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवून या तीन दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन करावे असे आवाहन केले. यावेळी पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, दीपक माने, राजकुमार मिरजकर, रशीद ढालाईत यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.